त्वचेची खाज आणि तेलकटपणा याचा त्रास होतोय का? चला तर मग सेबोरेहिक डर्माटायटिस बद्दल जाणून घेऊया. ही एक सामान्य त्वचेची स्थिती आहे जी तिथेच जास्त आढळते जिथे तुमच्या तेल ग्रंथी जास्त सक्रिय असतात, जसे की तुमची कवटी, चेहरा आणि वरचा भाग. पण तुमच्या त्वचेला हा त्रास का होतो? याचे कारण मालासेजिया यीस्टची जलद वाढ, तुमचे जनुके, हवामानातील बदल, तणाव किंवा तुमची रोगप्रतिकारक शक्ती देखील असू शकते. यामध्ये त्वचा लाल होते, सूज येते आणि तेलकट किंवा कोरड्या खवले दिसतात. त्यामुळे खूप खाज येते आणि अस्वस्थ वाटते. तुम्हाला हे तुमच्या कवटीत म्हणजेच कोंडा, भुवयात आणि छातीवर दिसू शकते. डॉक्टर तुमचा वैद्यकीय इतिहास आणि तपासणी करून याचे निदान करतात. कधी कधी इतर आजारांना नाकारण्यासाठी त्वचेचा एक छोटासा नमुना घेतला जातो. आता बरे व्हायचे आहे ना? तर सुरुवात करा तुमच्या जीवनशैलीपासून. नियमितपणे सौम्य फेसवॉशने चेहरा धुवा, कोरडेपणा कमी करण्यासाठी मॉइश्चरायझर लावा आणि त्वचेची काळजी घेण्याची दिनचर्या पाळा. कठोर उत्पादने टाळा आणि तणाव कमी करा. लक्षात ठेवा, हा त्रास कायम राहू शकतो, परंतु नियमित काळजी घेतल्यास तुम्ही लक्षणे नियंत्रित करू शकता. निश्चिंत राहा आणि काळजी घ्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.